श्री स्वामी समर्थ फ्रेंड, बघू शकता भेंडी कापलेली आहे मी बारीक, टमाटा, कढीपत्ता, कांदा कापून लालसर केलेले आहे. स्वामींच्या नैवेद्यासाठी भेंडी बनवत आहे, मसाला भेंडी. कांदा मस्त लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे मोहरी ॲड करणार आहोत. बघू शकता तेल टाकून कांदा लालसर केलेला आहे, जिरे मोहरी टाकणार आहोत आणि कढीपत्ता.
जिरे मोहरी, कढीपत्ता,
बघू शकता
लाल मिरची आणि हळदी पावडर,
लाल मिरची तुम्हाला हवी तशी, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट, कमी आवडत असेल तर कमी.
लाल मिरची
बघू शकता मी थोडीशीच यूज केलेली आहे कारण आमच्या घरात तिखट चालत नाही.
तुम्हाला हवी तेवढी, मी कमीच टाकणार आहे कारण माझा प्रणीतला तिखट जास्त आवडत नाही.
बघू शकता कांदा लाल झाल्यानंतर जिरे मोहरी, कढीपत्ता, नंतर लाल मिरची आणि हळद पावडर आणि टमाटा त्यामध्ये ॲड केलेला आहे.
टमाटा टाकलेला आहे आपण आणि शेवटी भेंडी आणि चवीपुरते मीठ.
बघू शकता
झाली आपली मद्रासी भेंडी, स्वामींचा नैवेद्य.
कांदा टमाटा लाल झाल्यानंतर आणि मिरची थोडीशी परतल्यानंतर आपण कापलेल्या भेंड्या त्यामध्ये ॲड करणार आहोत.
बघू शकता फ्रेंड, स्वामी भक्तांनो.
भेंडी स्वच्छ धुवून पुसून कापून घ्यायची आहे.
आता भेंडी
बघू शकता चवीपुरते मीठ झाले आहे आपली मसाला भेंडी रेडी.
बघू शकता, नमक मीठ भेंडीमध्ये ॲड केलं.
पाच मिनिट मंद आचेवरती झाकण ठेवून आपण ती शिजवून घेणार आहोत.
आमची भेंडी मसाला भेंडी रेडी. शिजल्यानंतर
अशा पद्धतीने मसाला भेंडी स्वामींच्या नैवेद्यासाठी रेडी आहे. कशी वाटली प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. बघू शकता मसाला भेंडी.
रेडी.